Hello guys, welcome to our official YouTube channel M H Exam Guru. मित्रांनो, पोलीस भरतीचे जे फिजिकल आहे त्याचा बिगुल वाजलेला आहे. पोलीस भरतीची फिजिकल ही सहा सहा दोन हजार चोवीसपासून सुरू होणार आहे. हे बघा, सहा सहा दोन हजार चोवीसपासून पोलीस भरतीची फिजिकल आता सुरू होत आहे. यासाठी मैदानी प्रमाणित करणे सुरू होत आहे. हे बघा, राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक दहा म्हणजे एस आर पी एफ गट क्रमांक दहा सोलापूरसाठी सहा सहा दोन हजार चोवीसपासून मित्रांनो जी फिजिकल टेस्ट आहे ते घेणे नियोजित आहे आणि त्यासाठी मैदानाची आखणी त्याचप्रमाणे इतर इत्यादी सर्व नियोजन झालेले आहे. ट्रॅकसुद्धा शंभर मीटरचे त्याचप्रमाणे पाच किलोमीटरचे तयार झालेले आहे. गोळाफेकचे त्याला आता सर्टिफाईड करण्याची प्रोसेस आता सुरू आहे आणि त्या अनुषंगानेच हे लेटर आहे. तर याचा तुम्ही अर्थ सरळ सरळ पकडून घ्या की पुढच्या महिन्यामध्ये सहा तारखेपासून तुमचं ग्राउंड आहे आणि त्या अनुषंगाने तुम्ही तुमचं शंभर टक्के देण्यासाठी प्रयत्न करा मित्रांनो. तर ही महत्त्वाची अपडेट मी तुमच्यासोबत शेअर केली. पुढच्या महिन्यात सहा तारखेपासून तुमची मैदानी चाचणी ही सुरू होत आहे आणि त्या अनुषंगाने तुम्ही शंभर टक्के स्वतःला झोकून घ्या आणि यावर्षी भरती घ्या. धन्यवाद मित्रांनो हा व्हिडिओ बघितल्याबद्दल. अजून काही माहिती पाहिजे तर कृपया आमचे अधिकृत Telegram channel at the rate M H Exam Guru join करून घ्या. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जॉईन करण्याची लिंक आहे. पोलीस भरतीची सर्वप्रथम अपडेट आम्ही तुम्हाला तिथे देत असतो. धन्यवाद.